मान्सून पूर्व तयारी दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण गोंदियातर्फे पूर परिस्थितीत शोध आणि बचाव कार्य संबंधाने अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगावबांध येथील जलाशयात शोध आणि बचाव पथकाद्वारे पूर परिस्थितीत सुरक्षा आणि बचाव तसेच पूर परिस्थितीत उपयोगी पडणारे शोध आणि बचाव साहित्यांची तपासणी करून रंगीत तालीम घेण्यात आली.
मागील वर्षी दोन हजार तेवीस मध्ये राज्यात आलेली पूरपरिस्थिती लक्षात घेऊन यावर्षी जिल्हा प्रशासनाकडून जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या मार्गदर्शनात प्रत्येक तालुक्यात नागरिकांसाठी शोध आणि बचाव प्रशिक्षण कार्यक्रम आणि पूर परिस्थितीत सुरक्षा आणि बचाव या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहे. पूर परिस्थितीत जीवित आणि वित्तीय हानीचे प्रभाव कमी करण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण गोंदियातर्फे सदर कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने नागरिकांना पूरपरिस्थितीत तात्काळ मदत पुरवण्यासाठी जिल्हा शोध आणि बचाव पथकातर्फे अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगावबांध या ठिकाणी रंगीत तालीम आणि प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.